श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गजानन महाराज घोड्यांच्या खुरात निजले आहेत. त्यामुळे घोडा वठणीवर आला. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटवीरा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे, लहाना वाचुनी मोठ्यांचा मोठेपणा न टिके साचा, पतिताविण परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणीकांत. हे आता विसरू नको. परिस लोहाला सोने करी, म्हणून त्याचे महत्त्व भूमीवरी. ओहळ पोटी घे गोदातीरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपला माधवा, दासगणूला हात द्यावा बुडू न द्यावा कोठेही. असो गोविंदबुवा टाकळीकर. एक हरिदास होता थोर, तो करावया कीर्तन गजर शेगावाशी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, त्याचा केला जीर्णोद्धार. मोठे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंतीला मंदिराचा कंटाळा, मोठा रिबलप बायसिकला याचे प्रेम बहु असे. तैसा न मोठे सावकार श्रीमंत असोनी भाविक फार, त्याचेच ने जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्याचे मंदिर वंदू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्यांच्या मंदिरी उतरले टाकळीकरी कथेकरी. त्यांचा घोडा सामोरी बांधला होता मंदिराच्या. घोडा अति द्वाड होता, कोणासही मारी लाथा. समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चहाटे वरच्यावरी, स्थिर ना राहे क्षणभरी. कधी कधी का तरी त्याने जावे पळोन. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुवस. आल्या होत्या मुक्कामास श्रोते तया घोड्याच्या. लोखंडाच्या साकळ्या होत्या त्यांनी बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या. टाकळी माझे विसरोनी चहाटाचे कसातरी घोडा मंदिरासमोरी बांधूनिया कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, त्रमे आक्रमिले अंबर. दिवाभीताचे धुंकार होऊ लागले वृक्षावरी. टिटवीचा टिटी शब्द करीत वाघुडे भक्ष्य ढुंढती. पिंगळे वसून वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाले कवाडे. कोठेही ना दृष्टी पडे एकही मनुष्य रस्त्याने. ऐसा रात्र समय आला. श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठाईस येथे झाले सहज गती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशान तेणे भूमीवर. औषधांचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण, तेवी द्वाडाचे दडपण साधुसंत निवारती. असो गजानन घोड्यापाशी आले रात्र समयाशी, जाऊन निजले अतिहर्षी चौपायात घोड्याच्या. मुखे भजन चालले होते गणगणगणात बोते. या संकेतिक भजनाचे जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूपा भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहुनी नाही भिन्न. सुचवयासी कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देका अपभ्रंश वाटे निका. बाते हा शब्द एका तेथे असावा निःशंक. बाया शब्द करून घेतले आपले मन. पाहिजे मन तेही आहे सर्व नाम. शब्दाऐवजी आलेले म्हणजे मनी समजे नित्य. जीव हा ब्रह्मास सत्य. मानू नको तया प्रत निराळा तो तोची असे. गिणगिणगिणात बोते कोणी गणगणगणात बोते ऐसे आहेत दोन मते. या भजनाविषयी शेगावी त्यासी न आपले प्रयोजन. आपणा कथेशी कारण. महाराज निजले येऊन चौफऱ्याच्या घोड्यावरी. वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजनरूप साखळीने घोडा बांधुनी टाकला. गोविंदबुवाच्या अंतरी धास्ती होती जबर खरी. म्हणून तो वरचेवरी उठो पाहे वारुला तो ठाण्यावरी घोडा शांत असे पडता दृष्टीप्रत. गोविंदबुवा चित्तात अति नवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा. म्हणून राहिला शांत हे न काही कळो येत. हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे आहे काय हे पाहण्या गेले तो एक मनुष्य दिसले. चहुपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या अति निकट येऊन पाहू लागले निरखून. तो दिसले कैवल्यधानी तेथे गोविंदबुवाला. ते म्हणाले मनात घोडा हा झाला शांत हे कळले कारणासहित मजलागी येधवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे. हे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधीला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यादरे शिर ठेवले निर्धारी. अष्टभाव दाटिले मुखे करू लागले स्तवन. आपण खरेच गजानन विघ्नाचे करिता कंदन. याचा प्रयत्न आज आला माझा घोडा शांत. ते सर्वही त्याला भीती. तेथेच आलाच गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपाना. या घोड्याचा अचाट खोडी चालता मध्येच मारी उडी. क्षणाक्षणा मागल्या झाडी हा दुर्गुण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून गेलो विकया कारण. परी न कोणी येईया मी फुकटही लागलो घ्याया. परी न कोणी तयार घ्याया त्यावरी आपण केली दया. हे झाले फार बरे आम्हा कथे करायचे. घोडे पाहिजे गरीबसाचे घरामाजी धनगराचे नाही वाघ कामाचे. ऐसा झाला प्रकार. घोडे झाले गरीब फार. जडजीवाचा उद्धार करण्या स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या नको करूस येथुनी खोड्या. त्या येथून रोकड्या द्याव्या अवध्या सोडून. तू शिवाच्या सामोरी याचा विचार काहीतरी. वागण्यात जावे पहिल्यापरी त्रास नेई कवना ते. ऐसे त्याशी बोलून गेले निघून दयाघन कृपाकटाक्ष करून पशु त्याशी आकडीक ते. ऐसे श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंदबुवा दर्शनाशी. घोड्यावरी बैसोनी घोडा गोविंदबुवा शेगावाशी ठाऊक साचा. कोस अवध्या खोड्यांचा भीत होता त्याशी हो जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बसले त्या कारण.
लोक बोलवले त्या कारण. गोविंदबुवा ही घेऊन पिळा कशास येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरण्यात. तुमचा घोडा करील घात. सहज लीलेने कवनाचा. गोविंदबुवा त्याशी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकिले. माझ्या घोड्यास शहाणे केले. काल रात्री समर्थांनी त्याने खोड्या दिल्या टाकून. गेला झाला गोगीला गाई समान. आता भेवायाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकळीकरांना घोटा घोडा भला. चाहटा वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष. परी न लावले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती. पशु आज्ञेत वागती. पत्रही आरंभिली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांची. अचिंत्य जगता परी कृती तुझी न कोणाकडे. असो खलही केवळा तव कृपे सामुग्री बळे. पुणे पडती तुझ्या कशी रत्नचिंतामणी. शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवी ठेवा धनी. ऐशी स्तुती करून गेला गोविंदबुवा निघून. घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामाकारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी. काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोतेहो. त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरुणी हेत समर्थांच्या दर्शना. पंथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा. पुढच्या वारीस गांजा सुका येऊ आपणा घेऊन. काकी हा गांजावरी समर्थांचे प्रेम फार. तो आपण आणील जड तरी कृपा होईल त्याची. लोक आणती बर्फी पेढे आपण गांजा नेहू बरवा. गाठ धोतरा बांधून ठेवा ना तरी होईल. पुढ्या वारीस दोघेजण आले शेगावा कारण. परी गेले विसरून गांजा तो सुका आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी. की नाही आणिला वरचेवरी बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीस दुप्पट आणू गांजाची. ऐसे बोलूनी मानसी दर्शनी घेऊन गेले हो. पुढच्या वारीस तेच झाले. गांजा आणण्या विसरले. करजोडूनी मात्र बैसले. स्मृती नसे गांजाची. तरी स्वामी म्हणाले भास्कराशी, पहा जगाची रीत कशी. गाठ मारुनी धोतराशी विसरती जिन्नस. आणावया जातीने आपण ब्राह्मण तेच आपले भाषण. करती आपण होऊन खोटे पहा सर्वांचे. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण. या तत्वा लागून न जाणती चांडाळ ते. द्विजे निजधर्म सोडला आचार विचार सांडिला. यामुळे श्रेष्ठत्व ते मुकले सांप्रत. भेटे मणी नवस करती आणि हात हलवत येथे येती. अशाने या पूर्ण होती त्याचा मुनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ चित्त असावे निर्मळ. तरीच तो घननीळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांशी अति लागले प्रेमेशी. पाहू लागले एकमेकांशी कुतूहल दृष्टीने. पहा केवढी अगाध ज्ञान.
आहे याचे परिपूर्ण. हा जगच्चक्षु गजानन सूर्यापरीस असे हो. आपण नवस केला मनी तो जाणण्या समर्थनी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले गावातून जाऊ लागले. गांजा आणावया भले तै महाराज बदलले त्या. आता शिड्या कडीपत का हा हुना आणिता उत. सार नाही किमर्थी यात बिन पपलो गांजाला. आता आणण्या गांजाप्रत नका जाऊ पेठेत. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. लबाडाचे न पुरे हेत. ही खुणगाठ बांधा चेते. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा परी कदा न चुकवा नेम पाच वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मुंडाधिपती कर्पूरगौर. ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. हा नमस्कार त्याशी करा गांजा आणण्या न विसरा. परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवानी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घातले शिवाशी दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवडा माझी भले काम त्यांचे फस्त झाले. तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरा रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पायी. दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडा ते. पतिपत्नीचा विचार एक पौषमासी निघती एक. ओझ्यासाठी घोडे एक घेऊनी बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे सामान्य अतिविशुद्ध. सात्विकाचा नव्हता मद तयाशी तो चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्ययी झोडी फिरवी घरी. त्या झोडीच्या वेशीवरी नैवेद्य करी रामाला. पौषपक्षात बाळापूर सोडी नवमीला साचार. आता कांता असे बरोबरा पुतळाबाई नाम जिचे. बाळकृष्ण बुवा होती चंदनाच्या चेपड्या असती. पुतळाबाई करी पुतळाबाई करी साथी झांज हाती घेऊनिया. रघुपतीचा नामगजर करी पंथाचा निरंतर. सीम सेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजापुढे. आनंदी स्वामीस जालनापुरी वंदुनिया जामनगरी. तेथे जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवसात येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबाजोगाई मोहिरे बेलेश्वर स्वामींनी पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण नरसिंगपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई आणि सातार. असे हे गडाच्या पायथ्याशी माघ वद्य प्रतिपदेला तो येऊन पोचे भला. श्री सज्जनगडाला नवमीच्या त्या उत्सवाला यथाशक्तीप्रमाण ब्राह्मण भोजन करावे त्याने. स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वथा. दासनवमीचा उत्साह होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुदिवस त्याचा भला. साठ वर्ष देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जनगडास निघाले परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीला बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रुलोचनाशी शब्द न त्याशी बोलावे. हे रामदासा स्वामी समर्था हे गुरु राया पुण्यवंता माझे शरीर नेले आता वारीन पायी होईल. जरी बैसुनी वाहनाते येऊ सज्जन गडाते तरी तेही कठीण दिसते मजलागी दयाळा. तीच चालला आजवरी आता पडो पाहे अंतर. परमार्थात शरीर निकोप आधी पाहिजे तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझी आई हे म्हणण्यास जरूर नाही आपण सर्व जाणतसा. ऐशी प्रार्थना करून निजला शय्येवर जाऊन. तो प्रातःकाळी पडले स्वप्न बाळकृष्णबुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास ऐसा न होई हताश होऊ नको येऊनी खास या सज्जनगडाते. माझी कृपा तुझ्यावर माझा उत्साह बाळापुरी करावा तू आपल्या घरी येईन मी नवमीला. तुला द्यावा दर्शन हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले कांतेसह परत आले बाळापुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमाशी त्या बाळापुराशी ती आता अवधारा. माघ वद्य प्रतिपदेला समर्थांचा उत्सवास आरंभ बाळापुरास. राम बाळकृष्णाशी घरी गेला. राम व दासबोधाचे वाचन रात्रीस हरिकीर्तन दोन प्रहरी ब्राह्मण भोजन धुळपाती अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत पाहू कैसे येतात स्वामी समर्थ नवमीशी. बाळकृष्णाच्या वचनाने केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्साह साह्य करावा ह्या. ऐसा थाट बाळापुरा नव दिवस झाला खरा. नवमी दिवस दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तयार बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तेथे लक्षून. बाळकृष्णाच्या दारात राज्याभिषेक चालला आत लोक झाले विस्मित गजाननाशी पाहुनिया. म्हणू लागले बुकासी उठा उठा हो वेगेशी तुमचे दास नवमीशी दारी पातलो गजानन. त्यावरी बुवा म्हणाले गजानन आले बरे झाले त्याही संतांचे लागले पाय माझ्या घराशी. परी आजच्या दिनिसाची मी वाट पाहतो समर्थांची त्या सज्जनगडा निवासाची आतुर होऊन या ठाया. त्याचा मशी करार आहे तो मी नवमी येईन पाहे ती वारी असत्य नव्हे ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन दारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक म्हणू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी एकदा उठली स्वारी बाळकृष्णाचे पाहता ती येऊन दारी. गजाननाशी नग्नबाहू अजानुबाहू साजरे उभे निजानंदामध्ये करण्यागिरा नमस्कार. तो रामदास दिसले साचार. हाती कुबडी जटाभार लोळत होता पाठीवर बाली त्रिपुंड उभासाचा होता गोपचंदनाचा निसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुशी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरता आले. प्रेमाचे ते श्रोते भले नयनी संच संचरले आनंदाश्रू. तो सर्वांस दिसती गजानन त्याच्या नेत्राकारण कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुटी शिरीचा जटाभार. पुन्हा त्याने हताशा तो रामदास स्वामी दिसावे पुन्हा न निरखून पाहावे तो मागती गजानन.
अशी स्थिती झाली खरी शिनमाच्या खेळेपरी गोठला अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासाशी प्रेमे करून नका घाबरू देऊ मन तुझ्या समर्था मीच असे. मागे बापा गळाभर माझीच वस्ती होती खरी आता शेगावा भितरी राहिली येऊन मळ्यात. तुला सज्जनगडीशी दिले वचन की दास नवमीशी येईन मी बाळापुरा लागून याचे स्मरण करा का. त्या वचनाची पूर्तता करण्या येथे आलो आता. ते सोडून आधीची चिंता मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतस आणि आत्म्याला विसरतस याला काय म्हणावे. लोक श्लोक आहे गीतेठायी वासांसी जीर्णोतो पाही ऐसा मुळी न शिष्ट होई चाल पाठी बैसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन म्हणाले. बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची ती भरी मंडळी धावू लागली दर्शन द्यावया पायाचे. रामदासी अवघा दिवसभर करीत राहिला विचार शेवटी रात्र तीन प्रहर. स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानना माझीच मूर्ती ती हलली तुमच्या वऱ्हाडप्रांती. संशय मुळी न धरे चित्ती तो हेता उडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेच हे आहे वचन संशयात्मा विनाशंती. ऐसे स्वप्न पडल्यावर बाळकृष्ण तोषला भारी. मस्तक ठेवले अत्यादरी गजाननाच्या पायावर. महाराजा आपले लीला मी ना समर्थ जाणावयाला तो ओटाळला अवकळीला तुम्ही स्वप्न देऊनी. नवमी माझी सांग झाली न्यूनता काही न उरली अवरी खासी कृपा केली तेने धन्य झालो मी. आता काही दिवस रहा या बाळापुरास हीच आहे मनी आस ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर एक माझा विचार काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावाशी भले रस्त्याशी ना कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती दासगणू विरचिते अस्ति गजानन विजय नामे ग्रंथ सुखद भव भाविका व्रत हीच इच्छा दासगणू शुभभवन्तु अर्पणमस्तु. श्री इति श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय समाप्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.